ओ अहो झालं का नाही चूळ भरून?
हा झालं झालं.
आवरा पटकन, या इकडं.
काय ग बायको?
ते जरा सहा हजार रुपये लागत होते मला, द्या बरं पटकन.
सहा हजार रुपये कशाला पाहिजे तुला?
हा अहो भिशीचा हप्ता आहे आज, द्यायचा नाही का मला?
अरे हा भिशीचा हप्ता नाही का?
हा
अगं पण आता नाही ना माझ्याकडे सहा हजार रुपये एवढे.
हो ते काय मला सांगू नका, मला सहा हजार रुपये पाहिजे म्हणजे पाहिजे. हा महिना या हा हप्ता तुम्हीच देणार आहे. मागच्या वेळी तुम्ही मला असंच म्हटले होते ऍडजस्ट करतो करतो, काय तुम्ही केलं नाही. मला माझ्याकडचे पैसे द्यावे लागले.
बरं बरं ठीक आहे, मी करतो आता, लगेच तर नाही माझ्याकडे, पण मी संध्याकाळपर्यंत काहीतरी ऍडजस्ट करतो आणि देतो.
संध्याकाळपर्यंत नाही, लवकर करा. त्या बायकांच्या तिथं जाऊन मला तोंड पाडून खाली बसावं लागते.
हा बरं ठीक आहे, करतो.
आवरा पटकन, कपडे बिपडे घाला आणि बघा पैशाचं काय.
हा बघतो बघतो. आईला बायकोने ते सहा हजार रुपये मागितलेत, पण आता लगेचच्या लगेच कुठून द्यायचे एवढे सहा हजार रुपये तिला?
ओ गुरुदादा, काय गणगण झाली?
ए करण्या, बरं झालं तू भेटला. अं, एक काम कर ना, मला एक अं, सहा हजार रुपये दे ना उसने.
सहा हजार रुपये?
हा.
अहो गुरुदादा, माझा पगार झाला नाही आणि मी सरपंचाकडून ऍडव्हान्स मध्ये सात हजार रुपये घेतल्यात आणि जर पगार झाला ते पैसे मला घरी पाठवावे लागतात. लय अडचण आहे घरी, नाही तर दिला असं तुम्हाला. आणि आता माझ्याकडे नाही पैसे.
करण्या, तू माझा मित्र आहे ना, कर ना काहीतरी राव.
अहो गुरुदादा, मित्र आहे, सगळ्याच सॉंग करता येतं पण पैशाच सॉंग नाही करता येत, कळलं का?
तुला दोन दिवसात लगेच देऊन टाकले असते रे.
अहो, असल्यावर दिला असतं गुरुदादा, नाही मग आता काय करू?
बरं बरं ठीक आहे, काय हरकत नाही, मी बघतो काय करायचं.
बरं चालते चालते, जाऊ का?
हा येऊ का? हा.
हा.
अयो, आईला इथं नांगर मोडला. अयो,
अयो, सरपंचाच्या ट्रॅक्टरचा नांगर बंड्याने मोडला. बंडू, ए बंडू, बंडू शेठ बाहेर या, गोळ्या गोळ्या.
कोण आहे? कोण आहे? गोळ्या आहे व्हय? कर गोळ्या.
बंडू शेठ ट्रॅक्टर,
कसलं ट्रॅक्टर?
ट्रॅक्टरचा नांगर.
कसलं नांगर ट्रॅक्टरचा?
कसं आहे माहिती का बंडू शेठ, मांजरला मांजराने ना किती जरी डोळे झाकून दूध पिलं तरी तिला काय वाटतं, आपल्याला कोणी बघितलं नाही. पण तिला बघणारे सतरा डोळे असते.
आता मला काय माहिती, तिकडे मांजर दूध पिऊ, ताक पिऊ, दही पिऊ, नाही तर उपाशी मरू, मला काय करायचं त्याच्यावरून?
बंडू शेठ, सरपंचाच्या ट्रॅक्टरचा नांगर कुणी मोडला? हँग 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 करून.
मला नाही मग माहिती कोणी मोडलाय ते.
हे बघा, ट्रॅक्टरच्या नांगराची किंमत आहे सत्तर ऐंशी हजार रुपये.
हा हा.
ही बातमी जर सरपंचाला कळाली तर मग तुम्हाला सत्तर ऐंशी हजार रुपये द्यावे लागतील.
ए, गोळ्या पाया पडतो राव तुझ्या, मी नको सांगू बर का, नको सरपंचाला सांगू नको बर का सर, पाया पडतो मी तुझ्या.
आता कशी मांजर जागेवर आली.
हा, जा जा, चुकलं चुकलं माझं.
हे बघा, ही जर बातमी सरपंचाच्या कानापर्यंत जाऊ द्यायची नसेल तर मला सहा हजार रुपये द्यावे लागतील.
गोळ्या सहा हजार म्हणजे कमीत करावं, एवढे नाहीत पैसे माझ्याकडे.
चालतंय, मी सांगतो सरपंचाला मग.
ए नाही नाही गोळ्या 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 थांब, नको सांगू. हा नको सांगू.
नको ना?
म- मग मी काय करतो बघतो काहीतरी कुठेतरी जुगाड लावून.
हा.
हा देतो तुला सा, पण गोष्ट कुणाला सांगू नको बरं का.
चालतंय, अजिबात नाही सांगणार. पण कधी देणार?
देतो तुला लगे, नियोजन झालं ना त्याचं की लगे देतो.
हा.
हा पण सांगू नको बरं का, तुला माझी शपथ आहे.
बघ बर का, अजिबात नाही सांगत. तुझी शपथ बस का.
हा सांगू नको हा बरं का, बघतो मी.
हा, येऊ का मग?
हा ये ये.
<laughs>
आईला लयच मोठा खड्डा पडलाय बाबा आता. ही हाय पिंटू शेठ, इलेक्शन आले.
का रे बंड्या? आलंय ना.
हम्म आता सरपंच कोण?
कोण?
पिंटू शेठ.
ते तर मी होणारच आहे.
सगळीकडे पिंटू शेठचीच हवा, एकच वादा पिंटू दादा.
हा माहिती आहे, मुद्द्याचं बोल.
काय नाही, फक्त आपल्याला सहा हजार रुपये पाहिजे होते.
तरीच मला वाटलं एवढं का करायला लागलाय. हो, आता मी लय टेन्शन मध्ये आहे, तर मग आता मी काय तुला पैसे देऊ शकत नाही. तुला पैसे पाहिजे ना, इलेक्शनच्या टायमाला देतो. सहा हजार काय दहा हजार देतो आणि वरून दहा पार्टी पण देतो, पण आता काय पैसे मागू नको.
इलेक्शनच्या टायमाला काय करायचंय आता, टायमाला नाहीत पैसे, नाही इलेक्शनला तुम्ही लाख देता ना.
मग आता नाही पैसे, जा.
नाही होय, तुम्ही सरपंचच होत नसता, तुम्हाला मत मतदान बी करीत नसतो मी,
नाही पैसे. हा नको होते जा. मी आक आर अरे एकट्याच्या म एकट्याच्या मताने मी सरपंच होणार नाही, मी गावाच्या मताने सरपंच होणार. जातो.
पण एका मताने माणूस पडतो हे बी लक्षात ठेवा.
हा जा, बघू काय होईल ते होईल.
हा
त्याची काय आधी डोक्याला मारण्याचं टेन्शन आलंय.
आईला कुणीच कसं काय येईना गेले बाबा अजून. आली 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 मध्ये आली मध्ये आली मध्ये आली मध्ये मी रडायला लागलोय.
ए यार बंड्या काय झालं, का रडतोय?
काय सांगू मध्ये तुला, लय मोठे संकट ओढवलंय माझ्यावर.
काय र? अरे काय झालं, रडू नको, आधी सांग. रडणं बंद कर बरं. अरे काय झालं सांग.
माझा मामा आहे ना मामा, मामाची पोरगी, तिला काय नाही झालं.
हा तिला काय झालं मग?
त्या पोरीची आत्या आहे का, आत्याला बी काय नाही झालं.
आत्याला काय झालं मग?
त्या आत्याच्या पोराचं लय दुखायला लागलंय.
अच्छा म्हणजे पोराला झालं. हा अच्छा अच्छा.
ते पोरग दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे, त्याला सलाईनच्या बाटल्या टोचवायच्या आता, पण पैसेच नाही तर म्हणते माझ्याकडे आता. मीच घरातला करता धरता माणूस आहे, त्याच्यामुळे लई गरीबाचे हाल चालू आहेत.
अरे बंड्या रडू नको.
गरिबी नसाव माणसाच्या आयुष्यात कधी. गरीब राहून माणसाने कधी, देवाने गरीब का ठेवलंय काय माहिती. पैसे नाही काय नाही.
अरे बंड्या रडतो कशाला? तू कुणाला मागून पाहिले का पैसे?
मग मी अख्ख्या गावात पैसे मागितले पण कोणी पैसे दिले नाहीत, कोणी गरीबाला मदत केली नाही.
होय.
म्हणजे मला सहा हजार रुपये दे ना, एका गरीबाची मदत तरी कर, तेवढंच पुण्य लागन तुला.
हा सहा हजार लागते होय तुला? हा तो बंड्या माझ्याकडनं नेमके सहाच हजार आहेत बघ, आणि ते आज भिशी आहे. मी तिकडच चालले होते, बायका जमणार आहेत हा, भिशी द्यायची मला.
बघ बाई आता तुला काय करायचं ते. एका गरीबाचा आशीर्वाद घ्यायचा का तळतळाट घ्यायचा तुझं तू ठरव.
बर बर चालते, हे काम करते मी, हे सहा हजार रुपये आहेत ना मी तुला देते. तसं पण आहे ना मी आमच्या ह्यांना सांगितले की सहा हजार रुपये तुम्ही भिशीसाठी द्या मला म्हणून. आता ते कधी देतील कधी नाही. एक काम करते, त्यांच्याकडून सहा हजार रुपये घेते आणि मग ते देते भिशीला. आणि हे घेतो ते माझ्याकडे ठेवीन मी नंतर.
आशीर्वाद लागन तुला गरीबाचा.
आता हे दवाखान्याचं काम आहे म्हणून दिले, रडू पडू नको, पहिले जाऊन पैसे देऊन ये काय.
पहिलं त्याला सलाईन टोचितो जाऊन बघ आता. हम्म?
हा चालतंय. आणि बंड्या हे पैसे मला माघारी दे बर का, लवकर द्या.
देतो माघारी तुला येते तसे. हो हम्म?
बर चालतंय, आता काय घरीच जायला लागल मला पुन्हा.
लय उपकार. बर येऊ का म्हणते मी?
हा जा, रडू नको, टेन्शन नको घेऊ.
नाही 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 नाही, तुमच्यासारखे माणसं गावात आहेत म्हणून मी गावात आहे, नसतं नसतो मी गावात. हम्म.
बर बर चालतंय, येऊ का?
हा ये म्हणते ये.
ए, गोळ्या तिथं बसलाच होय?
हा मग.
गोळ्या घे तर सहा हजार रुपये.
अरे वा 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 वा.
लय मेहनतीचा पैसा आहे. अरे पैसे कमविण्यासाठी मी काय काय केलंय.
होय.
अरे दिवसाची रात केली, रात्रीचा दिवस केला, असा घाम गाळलाय मी. आणि पैसे कमवायला काय काय करावं लागते तुला नाही माहिती.
बर.
हा गोळ्या आता तुला सहा हजार रुपये दिलेत, कुणाला सांगू नको बर का.
अरे आता तू टेन्शनच घेऊ नको, कोणालाच काय सांगत नाही.
हा सांगायचं नाही सरपंचाच्या ट्रॅक्टरचा नांगर मी मोडलाय म्हणून.
अरे
हा हा भेटले ना तुला?
अरे नाही सांगत. हा भेटले.
माझी खा शपथ डबल पैसे भेटले म्हणून
तुझी शपथ मला पैसे भेटले.
पैसे. आणि तू कुणाला सांगणार नाही.
मी कोणाला सांगणार नाही.
ती पैसे जपून वापरू, लय मेहनतीचा पैसा, लय घाम गाळलाय बरं त्या पैशासाठी.
अरे जा तू, झालं तुझं काम.
हा हा सांगू नको. हा येऊ का?
नाही सांगत. हा.
हा.
बायको, ए बायको, बायको, अरे थांब की.
काय हो, का पळत आहे?
अरे ते सहा हजार द्यायचे ना तुला. धर.
अयो तुम्ही पैसे घेऊन आले?
हा मग.
बया काय गुणाचा माझा नवरा ग, म्हणले आणि पैसे बी घेऊन आले बाई.
अरे काय सांगायचं बायको तुला, हे पैसे कमवण्यासाठी किती दिवसाची रात्र रात्रीचा दिवस करावा लागला, पर रक्ताचं पाणी करावं लागलं ग.
होय, तुम्हाला खरं सांगू का, मला तर ना विश्वासच नव्हता की तुम्ही आजच्या आज सहा हजार रुपये घेऊन येता.
हा.
आणि मी म्हणलं की
अगं बायको तुला बघ सकाळी सांगितलं होतं ना मी शंभर टक्के आणून देतो म्हणून.
बर बर चाल. आता काय करते, पहिले जाते आणि भिशीचा हप्ता भरून येते.
हा चालतंय, जा जा पटकन जा.
जा तुम्ही घरी जा, थकले असता ना, जा आता घरी, मी आलेच लगे दहा मिनिटात.
बर बर.
हा.
कारण नीट आवळ बरं का व्यवस्थित, ढिल्ल नाही झाले पाहिजे.
हा आवडतोय आवडतोय. नाही नाही आवडतो.
तोवर मी ना पुसून घेतो.
ओके.
ए बांडा,
काय हो सरपंच?
अरे कुठं?
नाही काम आहे जरा मला अर्जंट.
अरे इकडे ये.
आता नाही लय अर्जंट काम आहे जरा.
अरे लय काम असं, तुला चहा पाजतो, ये ये.
चा आयला.
ए, घे आवळून व्यवस्थित.
हा चाललंय सरपंच.
तिकडचं बघ, मागच्या वेळेस तिकडचा ढिल्ला राहिला होता.
अं, नाही नाही आवडतोय.
हा
हे, क- काय चालू आहे सरपंच?
अरे काय नाही, नांगराय पाठवायचे, ती नट आवळून घेते, नट ढिल्ली झाल्यात.
हा दिल- काय मोडला काय नांगर?
नांगर मोडत असतो का करण्या? याला सांग रे, नांगर मोडत असतो का?
अरे बांड्या लोखंडाचा आहे रे काकर, तू कस काय मोडेल?
नांगर मोडत नसते वय?
नाही नाही
लोखंडाचा मोडला ना नांगर?
नाही नाही.
अरे नांगर नसतो मोडत, लोखंडाचा आहे तो.
अरे यार.